जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संस्था ओझर आयोजित नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक आणि नगरसेविका यांचा जाहीर सत्कार समारंभ व ज्येष्ठांचे वाढदिवस निर्मल लॉन्स ओझर या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष श्रीमती लता गंगाधर टर्ले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. व्यासपीठावर नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ अनिता घेगडमल व निफाड तालुक्याच्या माजी आमदार श्रीमती माईसाहेब कदम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ अनिता घेगडमल व निफाड तालुक्याच्या माजी आमदार श्रीमती माईसाहेब कदम यांचा सत्कार लता टर्ले यांनी शाल, पुष्पगुच्छ व भगवद्गीता देऊन केला. व्यासपीठावर नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेविका उपस्थित होते. संस्थेचे सचिव सूर्यभान ठाकरे यांनी प्रास्ताविक सादर केले. संस्थेच्या कामकाजाविषयी व ज्येष्ठांच्या समस्येविषयी चर्चा करण्यासाठी आठ व नऊ मार्च दोन हजार सव्वीस रोजी अधिवेशन नाशिक येथील दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये घेण्याचे ठरले आहे. त्यासाठी सर्व ज्येष्ठ सदस्यांनी टाळ्यांच्या गजरात पाठिंबा दिला. ज्येष्ठांचे वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आले. ज्येष्ठांचे आरोग्य निरोगी व उत्तम राहो, आप्तेष्टांच्या व मित्रांच्या नात्यात प्रेम कधीच दुरावा न येवो, असे घट्ट नाते कायम राहो, जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या नावलौकिकात वृद्धी करण्याचा प्रयत्न राहो, हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली. जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संस्थेची स्थापना दोन हजार पंधरा रोजी कै गंगाधर टर्ले यांच्या प्रेरणेने झाली. संस्थेचे पाचशे पन्नास सभासद असून संस्थेचे कार्यकारी मंडळ व समन्वय समिती उत्तम प्रकारे व्यवहार व जनसेवा करत असून संस्थेच्या नावलौकिकात दिवसेंदिवस भर पडत आहे. नवनिर्वाचित नगरसेवकांनी सत्काराला उत्तर देताना आम्ही पूर्णपणे जनतेची सेवा करू, शहराचा विकास करू व ज्येष्ठांना कोणत्याही प्रकारे अडचणींना सामोरे जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही अशी सेवा करू, असे नव नवनिर्वाचित नगरसेवक श्री प्रमोद रामचंद्र कुटे यांनी सांगितले. तसेच त्यांनी संस्थेला एकवीस हजार रुपयाची देणगी देखील दिली. युवराज शेळके यांनी देखील पाच हजार रुपयाची देणगी दिली. दिलीप रामदास खेडकर आप्पा यांनी संस्थेला पाच हजार रुपयाची देणगी दिली. ओझर हॉस्पिटलने ज्येष्ठांची आरोग्य तपासणी म्हणजे रक्तदाब, ई सी जी, रक्त तपासण्या मोफत केल्या. ओझर नगर परिषदेमध्ये सोळा महिला नगरसेविका व बारा नगरसेवक निवडून आले आहेत. हे सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आम्ही सर्व एकत्र आहोत, ओझरचा विकास हाच आमचा नारा असणार आहे, असा शब्द नगराध्यक्षांनी तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांनी दिला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे उपाध्यक्ष दिनकर वाघचौरे, सचिव ठाकरे, खजिनदार सौ महाडिक, कार्यकारिणी सदस्य तुकाराम गावडे, गंगाधर बोरसे, भीमराव मंडलिक, माणिक थोरात, धर्मराज अहिरे, ओमप्रकाश चौरे, वावधाने, उषा पराड, पर्वताताई शिंदे, जयश्री जंजाळे, श्री वामनराव धारराव, मुरलीधर महाडिक, दत्तात्रय देशमुख, विष्णुपंत कोतवाल, मोहन सर इत्यादी ज्येष्ठांनी परिश्रम घेतले. श्री प्रवीण जोंधळे यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. तसेच आभार प्रदर्शन खापरे सर यांनी केले. अशा प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
देशमुख असतील, मोतीराम पाटील शेळके असतील, पत्रकार बंधू असलकर, माझ्या माता बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं आपला सर्वांना नववर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच नवनिर्वाचित नगरसेविक, नगराध्यक्षा, नगरसेविका यांचा देखील तमाम उपस्थितांच्या वतीनं व जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं खूप खूप असं अभिनंदन करतो. आज ज्या ज्येष्ठांचे वाढदिवस आहे त्या ज्येष्ठांना मी परमेश्वर त्यांना उदंड असं आयुष्य देवो, चांगलं असं आरोग्य लाभो आणि असंच मैत्रीचं नातं अतूट त्यांच्याकडे त्यांच्याकडून घडत राहो व जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या नावलौकिकात भर पडो ही तमाम उपस्थितांच्या वतीनं भगवतचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या छोट्याशा प्रास्ताविकाला मी सुरुवात करतो. मित्र, जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संस्थेची स्थापना तीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी कैलासवासी गंगाधरजी टर्ले यांच्या प्रेरणेतून झाली. लावलेलं छोटंसं रोपटं याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. हे केवळ सर्व आपल्या सहयोगाने, कार्यकारिणीच्या मेहनतीने, त्याचप्रमाणे समन्वय समितीच्या वतीने हा वटवृक्ष झालेला आहे आणि त्या वटवृक्षाचं संगोपन, तो वटवृक्ष किती मोठा करायचा हे सगळं आपल्यावर अवलंबून आहे. तर हा वटवृक्ष आता मोठा होत चाललेला आहे, त्याचं कार्यक्षेत्र वाढलेलं आहे आणि या कार्यक्षेत्रानुसारच आपलं कामकाज हे या ठिकाणी होत आहे. मित्र, आपण आपले कार्यक्रम ज्ञान, प्रबोधन, मनोरंजन आणि रुग्णसेवा या माध्यमातून करत असतो. आपण आपल्या सहलीचं नियोजन करतो, धार्मिक स्थळांचं नियोजन करतो, त्याचप्रमाणे शिबिरं देखील आयोजित करतो आणि त्या शिबिरामध्ये ज्येष्ठांची मोफत अशी तपासणी करून घेतो. त्यामुळे आपलं आरोग्य अबाधित राहतं. त्याचप्रमाणे आपण जी रुग्णसेवा देत आहोत ही रुग्णसेवेसाठी आपल्याला ज्या ज्या काही वस्तू आहेत त्यामध्ये पलंग असेल, कुबडे असतील, वॉकर असेल, टॉयलेट चेअर असतील, व्हीलचेअर असतील, पाण्याची गादी असेल इत्यादी साहित्य आपण गरजू रुग्णांना मोफत वापरासाठी देत असतो. सदर साहित्याची बरीच मागणी असून साहित्य कमी पडते, त्यासाठी संस्था दानशूरांना आव्हान करत आहे की अधिक साहित्य मिळवण्यासाठी अधिक साहित्य मिळवण्यासाठी आपण त्या प्रयत्नात असतो आणि हे समाज कार्य करत असताना याची दखल लोकज्योती ज्येष्ठ नागरिक संघ नाशिक यांनी घेतलेली आहे आणि आपल्याला एक कर्तव्य दक्ष असा पुरस्कार आणि प्रमाणपत्र देऊन त्यांनी आपल्याला सन्मानित केलेला आहे. तसेच आपल्या कार्याची दखल नजीकचा पिंपळगाव बसवंत येथील ज्येष्ठ नागरिक संघ यांनी देखील घेऊन आपल्याला एक प्रशस्तीपत्र आणि रोख रकमेचं बक्षीस दिलेलं आहे. आपली अशी ही घोडदौड चालूच आहे आणि ही घोडदौड कशासाठी करायची तर आपला एक आदर्श असा संघ या ठिकाणी व्हावा, त्या संघाचा नावलौकिक व्हावा आणि संघ जे ज्या काही गरजू लोकांना ज्या ज्या काही वस्तू लागतील त्या वस्तू घरपोच पोहोचवतील किंवा जसे जसे आपल्या कार्यकारिणीतले सदस्य असतील ते कार्यकारिणीतले सदस्य देखील सेवा करण्यासाठी तत्पर असतात. फक्त त्यांना माहिती पाहिजे तर तुम्हाला काय पाहिजे आणि ही सेवा आपण फ्री ऑफ चार्ज देत असतो, फुकट देत असतो. फक्त त्या वस्तूचं डिपॉझिट त्यांनी तिथं द्यायचं आहे आणि रात्री अपरात्री केव्हाही वस्तू लागली तर जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संस्था आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. याचप्रमाणे आपले बरेचसे असे उपक्रम आहेत. या उपक्रमाच्या माध्यमातून आपण आपल्या संस्थेचं कामकाज चालवत असतो. संस्थेची कार्यकारिणी ही खूप तत्पर असते, खूप सेवा द्यायला पुढे पुढे सरसावते आणि त्याच माध्यमातून आपण आपलं कामकाज हे चालू ठेवतोय. आपण सामाजिक कार्याची देखील जाणीव आपल्याला आहे. आपण आपल्या सामाजिक कार्यातून आधार आश्रमांना देखील भेट देतो. तेथील मुलांना आपण आपल्या प्रमाणे जे काही तन मन धनाने जे काही देता येतील त्यांना देखील आपण मदत करत असतो. आणि ज्येष्ठांसाठी ज्या ज्या काही सवलती असतील त्या सवलती देखील आपण जाहीर करत असतो. आत्ताच आपल्या संघाचे आपले जे संघ आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, या संघांची एक फेस्कॉम म्हणून संस्था आहे, फेडरेशन आहे. या फेडरेशनचे अध्यक्ष आपले अशोक नाना होळकर, लासलगाव ज्येष्ठ नागरिक संघाचे ते अध्यक्ष आहेत, फेस्कॉमचे देखील अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांच्या सहयोगाने आपण नाशिकला गायकवाड सभागृहामध्ये आठ मार्च आणि नऊ मार्च या रोजी राज्यस्तरीय असं अधिवेशन घेणार आहोत. आणि या अधिवेशनासाठी काय काय आपल्याला हवं आहे, आपले ठराव त्या ठिकाणी जातील, तुमच्याकडनं देखील सूचना मागवल्या जातील, त्या सूचना आपण आपल्या जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संस्था ओझर या संस्थेकडे द्यायच्या आहे. आपण त्या त्यांच्यापर्यंत पोहोचू असं आपल्या संघाचं फेडरेशनच्या माध्यमातून काम चालू असतं आणि हे काम अविरतपणे करण्यासाठी आपली आपला सहयोग हा खूप महत्वाचा आहे. संस्थेचे ध्येय धोरणे अतिशय चाकोरीबद्ध असून आदर्श संस्था म्हणून नावारूपाला आणणे कामी आपल्या सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे, सहभाग हवा आहे अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका. खरं तर मागच्या महिन्यामध्ये या सगळ्या चेहऱ्यांना आपण आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये बघितलेलं आहे, पण त्यांना या ठिकाणी या ठिकाणी बोलवून आपण सत्कार का करायचा हा जेव्हा प्रश्न संस्थेच्या मीटिंगमध्ये झाला, एक गोष्ट होती की आपलं गाव होतं, त्या गावाला एक गाव पण होतं. खरं तर कुठल्याही गावाला एक नदी असते, त्या गावाचं वैविध्य फार छान असतं आणि आपल्याला ऐतिहासिक अशी बाणगंगा नदी लाभलेली आहे. आपल्याला जगाच्या नकाशावर घेऊन जाणारं एचएल लाभलेलं आहे. एक चांगली कम्युनिटी असलेले ओझर टाउनशिप आहे, एअरफोर्स आहे, ओझर विमानतळ आहे. आज त्याला नाशिक विमानतळ म्हणून बघितलं जातं, किंबहुना सगळ्यात जास्त जमिनी आपल्या आहेत ते ओझर विमानतळ आहे. आपला यात्रा आहे जे महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. अशा ज्या आपल्या ओझरचं गाव पण टिकून असलेल्या गोष्टी, किंबहुना इथली कृषी संस्कृती असेल, या सगळ्या संस्कृतीचा जर विचार केला, आपण एक पाऊल आता पुढे जात आहोत, आपण नगरामध्ये प्रवेश करत आहोत आणि हे नगर हे गावाचं गाव पण सोडून नगर होताना ज्या काही अपेक्षा आहेत, ओझरच्या आहेत, ओझरकरांच्या अपेक्षा आहेत आणि या सगळ्या अपेक्षा आपल्या सगळ्यांना पूर्ण करायच्या आहे. म्हणून खरं तर या सगळ्या गोष्टींची जाणीव सगळ्या आपल्याला आहे, पण व्यापक दृष्टिकोन आपल्या कार्यकर्तृत्वामध्ये असायला हवा. म्हणून खरं तर हा सगळा अट्टहास आज आहे. ओझरची बाणगंगा ही
सर्वांना उदंड असं आयुष्य लाभो अशी आई भगवती चरणी मी प्रार्थना करतो. वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एक अभंग या ठिकाणी गायला जाणार आहे. तर मला वाटतं श्री प्रभाकर निकुंभ.
वाढदिवसाच्या निमित्ताने नामदेव महाराजांचा अभंग आहे. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दास. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कवणी काळी, कल्पनेची बाधा न हो कवणी काळी, ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो. अकल्प आयुष्य.
असा एकमात्र दिवस, वाढदिवस म्हणजे आपल्या आयुष्यातील असा एकमात्र दिवस ज्या दिवशी आपल्या रडण्याच्या आवाजाने आपली आई हसली होती. ज्या दिवशी आपल्या रडण्याच्या आवाजाने आपली आई हसली होती त्यानंतर पुन्हा असा दिवस कधीच येत नाही की मुलाच्या रडण्यावर आई हसेल. असा नंतरचा दिवस कधीच येत नाही. तर आपला हा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण या ठिकाणी अभिष्ट चिंतन करून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. शुभेच्छा देताना प्रत्येकाला प्रत्येक वाढदिवसागणिक आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आठवणी, मग त्या सुखद असतील, काही दुःखद असतील, काही आता सत्याहत्तर झालेलं आहे, पंच्याहत्तर झालेलं आहे, पन्नास झालेलं आहे. अहो आपण आपल्या स्वतःकडे कधी पाहतच नाही.
स्वतःचं आयुष्य स्वतःला आपण कधी तपासतच नाही आणि या वयामध्ये आपण स्वतःला डोळ्यांना तुम्ही बरे आहात का, हातांना तुम्ही बरे आहात का, पायांना सुद्धा विचारा, पायांना तुम्ही बरे आहात का? अहो सर्व आपण विचारा ना तुम्ही, त्यांची दखल घ्या. कोणाचं दुखलं खुपलं त्याची चौकशी करा तुमच्या अवयवांची आणि खरोखर इतकी चांगली जाणीव तुम्हाला होईल की आपण काय आयुष्य जगतोय. त्यासाठीच मग आणि ज्यांचा वाढदिवस आज किंवा या महिन्यामध्ये आहे तर त्यांनी या ठिकाणी यायचं आहे, त्यांचाही वाढदिवस. आणि सभासद जरी नसले आणि जानेवारीमध्ये ज्यांचा वाढदिवस आहे यायला काय हरकत नाही, इकडे स्टेजकडे या, त्यांचा.
आहे ते आपल्या नगराध्यक्ष अनिताताई गेगडमल, श्री श्री नितीन सुरेश जाधव, सौ नेहा रवींद्र जाधव, श्री अल्ताफ अनवर अत्तार, सौ रोहिणी दत्तू जाधव, सौ सौ रुपाली युवराज शेळके, श्री खंडेराव देवजी गोगारे, श्री निलेश सुखदेव चौरे, सौ रुपाली सचिन आढाव, श्री महेश अर्जुनराव शेजवळ, सौ ज्योती किरण कुंदे, श्री निलेश बाळकृष्ण फडके, सौ उषा रमेश गवळी, सौ जान्हवी नितीन कदम ह्या नवनिर्वाचित पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. की जर कोणाचं नाव राहिलं असेल चुकून तरी कृपया मंचावर यायचं आहे. सुखदेव मंडलिक यांचाही वाढदिवस आहे, त्यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या चला लवकर.
मी आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माई आपल्या अध्यक्षा तरलेताई आणि नगराध्यक्ष गेगडमलताई यांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हायचं आहे.
वाढदिवसाची शुभेच्छा काका. चला.
सर्वांना सर्वांनी जागेवर बसावं. ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा झाला आहे त्यांना पुन्हा एकदा जीवित शरद शतम आपला वाढदिवस साजरा होणं खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सरांनी सांगितलं त्या पद्धतीने.
ओझरच्या ज्येष्ठ नागरिकांना मी नववर्षाच्या शुभेच्छा देतो. माझं नाव प्रमोद सिंधू रामचंद्र कुटे. मी टाउनशिप येथून प्रभाग क्रमांक दोन मधून निवडून आलेलो आहे.
आणि गावासाठी खरंच काहीतरी करण्याची तळमळ आहे म्हणून मी निवडणुकीकरता उभा होतो. फेटे, सत्कार, पत्रिकेत नावं या सगळ्या गोष्टीसाठी मी उभा राहिलेलो नव्हतो. आपण माझा मान सन्मान केला त्याबद्दल आपला मी आभारी आहे.
एकदम राजकीय भाषण नव्हतं करायचं म्हणून मी मध्येच तुमच्या दोन मिनिटासाठी घेतो. ते पण तात्यांनी जुनी आठवण करून दिली दहा वर्षापूर्व पूर्वीची, म्हणून मला बोलावं असं वाटलं. दहा वर्षापूर्वी सुद्धा यतीन भाऊंनी माझ्यासाठी खूप म्हणजे खूप प्रयत्न केले.
कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि ओझरकरांनी भरभरून आशीर्वाद दिलेले या ओझर नगरीच्या प्रथम नागरिक जगरमलताई, त्याचप्रमाणे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे ते सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षा कर्लेताई आणि उपस्थित सर्व सन्माननीय ज्येष्ठ मान्यवर, माता भगिनी आणि बंधूंनो, आपण या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असताना अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला. हा कार्यक्रम घेत असताना आज ज्यांचे ह्या ठिकाणी वाढदिवस साजरे झाले त्या सर्व सर्वांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं पुनश्च एकदा हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि ह्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाच्या आपल्या सर्वांना नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, भावी जीवनात आपले चांगलं आयुरारोग्य लाभो अशी परमेश्वर चरणी आपल्या सर्वांना प्रार्थना करते. आज हा अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम घेत असताना ह्या ठिकाणी नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांचा आपण सर्वांनी सन्मान केला, परंतु ह्या ठिकाणी लोकशाहीमध्ये लोकशाहीचा उत्सव सा-, ह्या ठिकाणी साजरा होत असताना ज्यांनी ह्या ठिकाणी उमेदवारी केली किंवा काही अपरिहार्य कारणामुळे त्यांचा ह्या ठिकाणी पराजय झाला, परंतु ह्या उत्सवात सहभागी झालेल्या सर्वांचं मी ह्या ठिकाणी मनपूर्वक असं धन्यवाद देते. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ओझरचं हे नगर परिषदेचं इलेक्शन आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने या ठिकाणी पार पडलं आणि आपले आशीर्वाद आणि विश्वास ह्या नगरसेवकांना मिळाला म्हणूनच आज आपण त्यांचा सन्मान ह्या ठिकाणी करण्यासाठी एकत्र बसलेलो आहोत. ज्येष्ठांचं कर्तव्य आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडलंय. सर्व नगरसेवकांना ह्या ठिकाणी एका स्टेजवर एकत्र आणून पुढच्या वाटचालीस त्यांना ज्या पद्धतीने पुढे कामकाज करता येतात आपण सर्वांनी प्रवृत्त केलेलं आहे. या ज्येष्ठ नागरिक संघाची मी एक सभासद आहे.
आणि हे सभासद असताना पदाधिकाऱ्यांशी आमच्या बऱ्याच वेळेस चर्चा झाल्या, वेगवेगळ्या माध्यमातून कामाची किंवा अडचणी त्यांनी मांडायची, परंतु त्यांना मी एकच सांगितलं होतं की थोडे दिवस कळ काढा, तुमचे कामं निश्चित मार्गी होतील. आणि आज मी त्याच ज्येष्ठ नागरिकांच्या या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना सांगेल की तुम्हाला जे काही तुमचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत त्या प्रश्नांचा उल्लेख मी आता या ठिकाणी करत नाही, परंतु ते निश्चित चांगल्या पद्धतीने हे सर्व टीम पूर्ण करेल असं या सर्व नगरसेवकांच्या आणि नगराध्यक्षांच्या वतीनं मी आपल्याला ग्वाही देते. आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा होत असताना तर ज्येष्ठ नागरिक संघाचाच नसेल परंतु ओझर नगरीचा कुठलाही प्रश्न असेल मग तो चांगल्या पद्धतीनं किंवा या ठिकाणी मार्ग लावण्याचं काम निश्चितच सर्वजण चांगल्या पद्धतीनं करतील अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी ग्वाही देते. आपण सर्वांनी अतिशय
वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवक यांना त्यांचे हार्दिक अभिनंदन. मला वाटतं मी जास्त काही बोलण्याची भानगडीत पडणार नाहीये, फक्त त्यांना एवढं सांगणार आहे, हा जो निवडून आलेला वर्ग आहे तो खूप तरुण तडफदार आहे, ते कार्य तर त्यांच्या पद्धतीने करणारच आहे. आपण आपल्या ओझर शहराची धुरा त्यांच्या खांद्यावर सोपवली आहे, ते चांगल्या प्रकारे काम करतील ही अपेक्षा आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या ओझर शहर खूप मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे चौबाजूने, तर लहान मुलांना खेळायला गा मैदान नाहीये, प्रत्येकाच्या दारात गाडी उभी आहे, त्यांना गल्ली बोळात खेळता येत नाही. तर जे काही ओपन स्पेस असतील तिथं ज्येष्ठांची व्यवस्था बसण्याची, गार्डन किंवा मुलांना खेळायला मैदान करून द्या थोडंफार. जवळपास गार्डन असले तर मुलं बाहेर खेळायला जातील, नाहीतर आजच्या पिढीचं असं काम आहे की मुलं सगळे मोबाईल घेऊन बसलेले, त्याच्यापासून त्यांना थोडंफार तरी दूर करता आलं पाहिजे. ते आपलं बिलकुल ऐकत नाही, का रे मोबाईल ठेवा मोबाईल ठेवा, हा ते कोणाला काय हं आपल्याला सांगितलंच नाही अशा पद्धतीनं. तर ते मैदान तयार करून दिले तर फार छान पाहिजे. थोडंफार जवळ आपल्या इथं फक्त मला वाटतं एक चल्ला मोठं मैदान आहे खेळाचं, बाकीचं मैदानच नाहीये, त्यामुळं मुलंही बाहेर पडू शकत नाही. तर छोटे मोठे जवळपास ज्यांना असे थोडे लहान मुलांना खेळायला मैदान द्या. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इथं जे बाजार भरतात ते सगळ्या रस्त्यावर भरतात, हा, तर तिथं त्या रस्त्यावर भरल्यामुळं लोकांना जे बाजार करायला येतात त्यांना गाड्या लावायला जागा नसतात. ते धूळ जी उडते ती सगळी भाजीपाल्यावर उडते. तर तिथे बी काही ओपन स्पेसला जागा द्या, तिथं थोडा मोठा प्रत्येकाच्या ह्याच्यात बाजार भरू द्या, म्हणजे जाणाऱ्या येणाऱ्याला अडचण होणार नाही. आणि जे गाड्या घेऊन जातात त्यांना तर गाड्या लावायला जागाच नसते, कुठंतरी गाड्या उभ्या करायच्या, इथून तिथून रस्त्याच्या कडेकडेनं विकणारे असतात. ह्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहे त्या यांनी कराव्यात अशी विनंती. आज स्टेजवर काम करते आहे. जय मल्हार जेष्ठ नागरिक संस्थेच्या माध्यमातून मी जेव्हा समाजसेवा करत आहे, मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की महिला जास्तीत जास्त इथे उपस्थित आहे. मला त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की जेही काम कराल तुम्ही ते दर्जेदार आणि चांगल्या प्रतीचे करा, नाहीतर पुढे पाठ आणि मागे सपाट असं नको व्हायला. हा, आणि नदी नदी तर खरंच स्वच्छ करा, ज्या काही गरजा असतील त्या पूर्ण करा आणि करतीलच अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार प्रदर्शन मी या ठिकाणी करणार आहे, परंतु एक दोन सत्कार आमचे राहून गेलेले आहेत, तर ते दोन सत्कार या ठिकाणी मी घेतो. तर आपल्या या कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं सत्र सूत्रसंचालन ज्यांनी केलं असे आदरणीय श्री प्रवीण जोग.